नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. देशमुख हत्या प्रकरणी आतापर्यंत 9 आरोपींना अटक करण्यात आलंय, पण अद्यापही आरोपी कृष्णा आंधळेला ताब्यात घेण्यात पोलीस अपयशी ठरले आहे. अटकेतील आरोपीची CID आणि SID कडून चौकशी सुरू आहे. अशातच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर valmik karad कसा फरार झाला याबद्दलचा एक CCTV footage समोर आलाय. संतोष देशमुख हत्यानंतर valmik karad शिवलिंगे मोराळेच्या कारमधून राज्यभर फिरला अशी सूत्राची माहिती आहे. तर दोन CCTV footage समोर आलंय. यात तीन कार दिसताय जी मोराळेची असून यांच्या कारमधूनच valmik karad समोर शरण आला होता. त्याचबरोबर शिवलिंगे मोराळेची कार valmik karad सोबत राज्यभर कसे फिरला असे प्रश्न देखील उपस्थित होत आहे. मोराळेची कार अजित पवारांच्या ताफ्यात होती का असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. शिवलिंग मोराळेच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. समोर आलेल्या CCTV फुटेजमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. दरम्यान त्यापूर्वी शिवलिंग मोराळेंनी बदनामीचा आरोपही केला होता. दरम्यान तपास यंत्रणेवर भरोसा राहिला नाही असंही संतोष देशमुख यांच्या भाऊ धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. valmik karad राजकीय वरदहस्ताने उपचार सुविधा उपभोगतो असा आरोपही धनंजय मुंडेंनी तपासाबाबत शंका व्यक्त केली होती. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.